सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली. आकर्षक ऑफर्स, PM सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह solar project. Sunshine solar system, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, panchayat समितीजवळ, कणकवली. आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा.
भिरवंडे गावचा विकास संदेश उर्फ गोट्या सावंत यांनी केलाय, याचाच फायदा आम्हाला होईल असं भाजप उमेदवार मनोज रावराणे आणि बबलू सावंत यांनी सांगितलंय.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
हरकुळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदसाठी मनोज रावराणे आणि पंचायत समितीसाठी बघितलं तर बबलू सावंत यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सतत 2 ते 3 दिवस सतत त्यांचा प्रचार सुरू आहे. एकंदरीत काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे हे जाणून घेणार आहोत, कारण मनोज रावराणे हे आधी देखील ह्या जिल्हा म्हणजे पंचायत समिती सभापती राहिलेले आहेत आणि आता दुसरी वेळा संधी त्यांना मिळते या जिल्हा परिषद उमेदवारासाठी. काय नेमकं सांगाल, काय प्रतिसाद मिळतो या मतदारसंघामध्ये प्रचार करताना?
आमच्या ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये राणेसाहेबांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे, भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे आणि कार्यकर्त्यांची एक चांगली म्हणजे अनुभवी कार्यकर्त्यांची चांगली टीम ही ग्रासरूटपर्यंत असल्यामुळे मला त्या ठिकाणी प्रचाराचा फायदा होतोय. आणि तसं बघितलं तर प्रत्येक गावामध्ये आम्ही घर टू घर जाण्याचं, प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक मतदाराला भेटण्याचं आम्ही प्रयत्न करतोय आणि खरोखरच आम्हाला चांगलं त्या ठिकाणी साथ मिळते.
हरकुळ आणि भिरवंडे या ठिकाणावरून आपण प्रचाराची सुरुवात केली आहे की नाही, नेमकं काय कारण असं?
नाही, असं काय नाही, आम्ही सगळेच मला वाटतं भिरवंडे गावात आम्ही मला वाटतं आज तिसरा दिवस आहे, भिरवंडे गावात दुसरा दिवस आहे. त्याच्यापूर्वी आम्ही नागव्यातून सुरुवात केलेली, हरकुळ बुद्रुकमधून केलेली, करूळमधून केलेली, असं एक एक गाव आम्ही करत सुरुवात करत आता आम्ही भिरवंडे आज चालू, म्हणजे आज मला वाटतं आमचं भिरवंडे गाव संपेल.
बरोबर. विरोधी उमेदवार तसा मातब्बर उमेदवार नाही आहे, तरी देखील तुम्हाला म्हणजे तुम्ही दारोदारी जाऊन भेट देताय, मतदारांची भेट घेताय, काय वातावरण आहे एकंदरीत?
खरंच मला बऱ्याच जणांनी सांगितलं की उमेदवार कोण समोर तसा सक्षम नाही, का फिरतोयस? पण मला ह्या ठिकाणी आदरणीय राणेसाहेब, आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांनी मोठ्या अपेक्षेने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि त्या उमेदवारी मला फक्त माझ्या नावासमोर जिल्हा परिषद सदस्य फक्त नाव लावण्यासाठी नको आहे, तर मला ह्या जनतेचं, ह्या माझ्या ज्यांनी माझ्यावर जे विश्वास टाकणार आहेत त्या लोकांना समजून घेण्यासाठी, तिथल्या लोकांच्या प्रत्येक मतदाराला भेटण्यासाठी, प्रत्येक कार्यकर्त्याला भेटण्यासाठी मी प्रत्येक घर टू घर फिरतोय, जेणेकरून मला इथल्या समस्या असतील, माझे कार्यकर्ते मला काही माझे प्रमुख कार्यकर्ते माझ्या ओळखीचे आहेत, पण मतदार काही अनोळखी आहेत, त्यांना मी समजून घेण्याचं काम करतोय. म्हणजे समोर उमेदवार कोण आहे ह्याच्यापेक्षा मला दिलेली जबाबदारी ह्या माझ्या मतदारसंघामध्ये मला इथे सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या मतदारांना जाणून घ्यायचं आणि त्यांच्या समस्या जाणून घेऊन पुढील 5 वर्ष त्यांची सेवा करायची आहे. त्यासाठी मी घर टू घर फिरतोय.
म्हणजे निश्चितच पक्षवाढीसाठी देखील आपण हे प्रयत्न सुरू आहेत दिसतंय.
नक्कीच नक्कीच पक्ष संघटना वाढीसाठी आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना 5 वर्षात न्याय देण्यासाठी, म्हणजे असं कुठल्याही कार्यकर्त्याला वाटतं नाही की मनोज रावराणेला नितेशजी राणेसाहेब यांनी जी संधी दिली आहे ती संधी कुठेतरी दिलेली त्यांना दिलेले फुकट जाता नाही, याची मी पूर्णतः त्याची मी काळजी घेणार आहे. आणि येत्या पुढच्या 5 वर्षात ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना समवेत घेऊन राहिलेले जे काही उर्वरित प्रश्न असतील, विकासात्मक असतील, काही बाकी इतर असतील, ते सोडवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करणार आहे.
पालकमंत्र्यांच्या माध्यमातून विकास कामं देखील झालेली आहेत. काय नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत, ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आहेत?
नक्कीच ह्या ठिकाणी तुम्ही तसं बघितलात तर नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथे आमचे संदेशजी गोट्या सावंत हे सुद्धा या ठिकाणी 5 वर्षे संघटना वाढीसाठी काम करत होते. त्यांच्या माध्यमातून बरीचशी या ठिकाणी कामं त्या ठिकाणी झालेली आहेत आणि त्याचाच फायदा मला ह्या इलेक्शनला होणार आहेत. तुम्हाला माहिती आहे की काही ठिकाणी 100% कधी विकास काम पूर्ण होत नाहीत, काही ठिकाणी शिल्लक असतात, ते सुद्धा आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या येत्या 5 वर्षात आम्ही ते पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करू.
निश्चितच बबलू सावंत, तुम्ही देखील गेल्या वेळी निवडणूक उभी होता, काही मतांनी फरक पडलेला होता आणि या पुन्हा या संधी मिळाली आहे राणे साहेबांनी दिली आहे. काय सांगा?
खरं तर मी भारतीय जनता पक्षाचे मनापासून आभार व्यक्त करतो की एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, म्हणजे मी असेल किंवा मनोज रावराणे असतील, आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पक्षाने उमेदवारी देऊन आमच्यावर एक मोठी मेहरबानी म्हणतो आम्ही, म्हणजे पक्षाने केलं, कारण सर्वसामान्य कार्यकर्त्याला अशी उमेदवारी जिल्ह्यामध्ये 50 उमेदवार आणि 100 पंचायत समितीमध्ये आम्ही दोघे येतो, हे आमचं भाग्य आहे. म्हणून आम्ही आमच्या पक्षाचे पहिले आभार व्यक्त करतो आणि पक्षाने दिलेली संधी आम्ही दोघेही नक्कीच, म्हणजे आम्हाला माहीत आहे की पक्षाने टाकलेला विश्वास आम्ही सार्थकी लागू.
बऱ्याच जणांना डावलून तुम्हाला ही संधी मिळाली आहे.
शेवटी कार्यकर्ता आहे, प्रत्येक कार्यकर्त्याचं एक थर्मामीटरमध्ये जसं आपण ताप मोजतो तसं एक प्रत्येकाने केलेलं काम मोजलं जातं. आता 19 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम करताना मला संधी मिळाली, हे मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो ना की माझ्या पक्षाचे खरोखर मी आभार, विशेष करून आमचे राणेसाहेब असतील, चव्हाणसाहेब असतील, जठार साहेब असतील, खासदार राणेसाहेब असतील, या सगळ्यांचेच आभार आहेत. कारण त्यांनी एकमत करून, म्हणजे पालकमंत्री साहेबांनी तर स्पेशल अगदी मग बोलून घेऊन बाबा मी करतोय हे असं सांगून, त्याच्यामुळे त्या सगळ्यांचे पुनश्च एकदा आम्ही आभार व्यक्त करतोय.
जनतेला काय आवाहन करायला?
मी या इथल्या हरकुळ खुर्द आणि हरकुळ बुद्रुक दोन्ही म्हणजे संपूर्ण मतदारसंघातील जनतेला एवढंच आम्ही सांगू की मी केलेली 19 वर्षाची जी काय परिश्रम आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये आणि आमच्या मनोज रावराणे साहेबांनी आता जे आता चालू आहेत ते प्रयत्न, या सगळ्या प्रयत्नांना यश म्हणून हरकुळमधल्या सर्व मतदारांनी, ग्रामस्थांनी, हितचिंतकांनी आम्हाला कमळ या निशाणीवर बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्यावे, हीच आम्ही या ठिकाणी त्यांना विनंती करतो.
निवडून द्यावं असं सांगितलंय. स्थानिक तुम्ही आहात, नेहमी त्यांच्या सोबत असता, काय नेमकी प्रतिक्रिया?
खरं म्हणशीत तर भारतीय जनता पार्टीने आपल्याला तरुण उमेदवार दिलेले आहेत, त्याच्यावर त्यांचे धन्यवाद.
त्यानंतर आमचे नेते संदेश रूप गोट्या सावंत यांनी गेली 5 वर्ष हा मतदारसंघ चांगल्या पद्धतीने बांधणी केली, म्हणजे संघटना वाढवली, त्यानंतर विकास कामात पाठपुरावा केला, आपण भिरवंडे गावामध्ये केलाच, त्याचबरोबर त्यांनी पूर्ण मतदारसंघामध्येही केला. त्याचाही फायदा मनोज रावराणे आणि बबलू सावंत यांना नक्कीच होणार आहे. पण त्याचबरोबर भिरवंडेवासीय भाजप पक्षाच्या आणि या दोन्ही उमेदवारांच्या ठामपणे पाठीशी आहेत.
निश्चितच या गावचे जे विकास आहे तो संदेश उर्फ गोट्या सावंत यांनी केला आहे आणि त्याचा फायदा आपल्याला होईल असं मनोज रावराणे आणि बबलू सावंत यांचे सहकारी सांगताना आपल्याला दिसत आहेत. उमेश बुचडे, kokansad live, Kankavli.